कसं जाईन मी त्याचं कॅमेरा
शांत शांत शांत.
कॅमेराचं तोंड कुठे आहे त्यांचं? तुम्ही बघू लागले का? येणार का मला ते तर घेऊ दे ना विषय. हे काढ.
सगळे खाली करा यार, हे मोबाईल करा, आमचे फ्रेम चालले इकडे. हे चल, आम्ही काय मूर्ख आहे का इथं बसलेले? लाईव्ह मध्ये सगळे कॅमेरे तुमचे. हे पुन्हा मी फेकून टाकेल का मोबाईल?
हे कर ना यार.
हे बाहेर काढा यार हे लोक सगळी. पाटील साहेबांना दाखवायचं का मोबाईल दाखवायचे आम्हाला?
माननीय श्री मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
मिळालंच पाहिजे. ओ भैया, ए भैया, काढ ना. ए सरक ना. जा तुमच्या जाग्यात. संजू सरक बाजूला आता. संजू सरक बाजूला.
छत्रपती संभाजी महाराज की जय. दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. थांबा थांबा, दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा.
हे सरका थोडं सरका. हो, बसा दादा खाली.
कशासाठी करायचं त्याला? ओ भाऊ, मागं सरका, सरका मागं.
एक मराठा, एक मराठा.
मर्यादा आहे, त्यानंतर तुम्ही पुढे पुन्हा बोलणार. काहीतरी एक अल्टिमेटम सरकारला द्यावा लागेल, दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस आचारसंहितेच्या आधी.
आता आहेत आम्ही लढतोय तोपर्यंत अल्टिमेटम काय, ज्या दिवशी टांगड्या फोडायला सुरुवात करतील तेव्हा सरकार जागा होईल. अल्टिमेटम फिल्टिमेटम काय नाही, त्यांना संधी आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना, या संधीचं सोनं त्यांनी करावं आणि त्यांचं जे खड्डं बुजवायचं त्यांना नेरेटिव्ह भरून काढायचा आहे, त्यांना चान्स आहे मराठ्यांचे ते, कारण माझ्या समाजाला मला नाही राजकारणात जायचं. आमचा ध्येय आणि आमचा उद्देश तेवढा एकच आहे की आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसीतून आणि ते आमचा हक्काचं आहे, ते द्या. उघड्या डोळ्यानं समाज बघतोय, देणाऱ्याचा कोण आहे हे समाजाला दिसतो. आणि माझ्या समाजाला माझी एक विनंती आहे राज्यभरातल्या सगळ्या, की इथं आजच जरी एवढी गर्दी झाली तर आणखीन पुढच्या आठ पंधरा दिवसात काय होईल, किती गर्दी होईल सांगता येत नाही, कारण तब्येत कुंकड जाईल माहित नाही. माझ्या समाजाला माझी विनंती, कामं बुडून इकडे येऊ नका. मी आहे खंबीर लढायला, काय मी कुटुंब असून नसल्यासारखं आहे, मला हे समाजच कुटुंब आहे, सगळं परिवार माझा आहे. तुम्ही काळजी करताय हे मला माहिती आहे, घराघरातले मराठी काळजी करायला लागले, उपोषणाला बसले काय होईल सांगता येत नाही, या काळजीत माझा मराठा समाज आहे. ते Maharashtra भरातून आता घराघरातले गावागावातले लोक गाड्याची गाड्या करून इकडं येणार आहेत, ते कारण तसे फोन येते, तसे चित्र सुद्धा दिसते. माझी विनंती आहे बाबा हो, कामं सोडून कोणी येऊ नका. शेवटी आता समाज ऐकणारच नाही, त्यांना गावात नाही करमलं की ते गाड्या भरून गावाचे गाव इकडे येतात. परंतु हे जे प्रेम आहे समाजाचं की तुम्ही उपोषण करू नका, हे मात्र देवेंद्र फडणवीस साहेबाला दिसत नाही, कारण याचा अर्थच त्यांना समजत नाहीये की समाज ज्यावेळेस उपोषण करू नको म्हणतो त्याचा अर्थ समाजाच्या मनात हे ते आरक्षण उशिरा मिळालं तरी चालेल, पण आम्हाला तुम्ही पाहिजे. आणि माझ्याकडे जर दुसरा असताना एवढी मोठी शक्ती मानल्यावर समाज यासाठी म्हणतो उपोषण करू नका की त्यांचं म्हणणं आहे आता तुम्ही एकदाच सांगा, पाडायचे का उभा करायचे का काय करायचे, आम्ही दोन्ही करायला तयार आहेत, इतक्या क्षमते नाही. समाज पाठीमागे एवढ्या ताकदे नसताना माझ्या घर दुसरा असताना काही केलं असतं, चला मला असं जाऊ दे, पण मला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजाला बी नाही जायचं, म्हणून मी संधी द्यायला लागलो. हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी समजून घ्यायला पाहिजे. नसता एवढा मोठा एक गठ्ठा मागा असताना कोणीच असं करू शकत नाही, पुन्हा पुन्हा जीव जाळील किंवा जीवाची बाजी लावील, कोणीच करू शकत नाही. आणि हे माझ्या समाजाला कळतंय की आपल्या माणसाला राजकारणात जायचं नाही, आपल्या पोराला राजकारणात जायचं नाही आणि समाजाला जायचं नाही, म्हणून ते पुन्हा एकदा उपोषणाला बसले. हे माझ्या समाजाला कळतं, पण देवेंद्र फडणवीसला कळत नाही की एवढी संधी आहे माझ्या पुढं की समाज म्हणतो तुम्ही फक्त सांगा आता कोणाला पाडायचंय, कोणा कोणाला निवडून आणायचंय का उभा करायचंय, तुम्ही फक्त एकदा सांगा. एवढी संधी माझ्या जगात दुसरा कोणी असता तर कधीच सोडली नसती, पण मला नाही जायचं तिकडं.
तो निर तो निर्णय कधी घेण्याची वेळ येऊ शकते?
मी आता संधी दिली, मी म्हणलं ना मला राजकीय बोलायचंच नाही आता. कोणी माझ्यावर उद्या सकाळी जरी आरोप केले राजकीय पक्षाने तरी मला उत्तर नाही द्यायचं. मला आणि माझ्या समाजाचं एक ध्येय आहे की आरक्षण मिळालं पाहिजे. आता आम्ही फडणवीस साहेबाला संधी दिली, त्यांनी आता याचा फायदा उचलायचा आणि मराठा समाजाच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची. नसता राज्यातला सगळा त्यांच्या पक्षाचा सगळा मराठा समाज म्हणणारे देवेंद्र फडणवीस दोषी, हे जाणून बुजून देत नाही. आता ते जर राजकीय भाषा बोलत नाहीत, राजकीय स्टेटमेंट करत नाहीत, काही विषयच काढला नाही आणि देत नाहीत म्हणल्याच्या नंतर पुढं पाडापाडी करतोय का काय करतोय, आता हा मनोज जरांगे पाटलाचा दोष नाही, सगळा मराठा समाज म्हणणार आहे. कारण मी आता संधी दिली आणि त्यांनी पण ही संधी समजून हे काम करायला पाहिजे. कारण मला फक्त समाजाला आरक्षण द्यायचं, नाही दिलं ना बोंबलायचं नाही मग माझ्या असे गुडघे टेकवायला लावीन ना तर आयुष्यात पश्चाताप येईल. हो.
ए थोडं मागे घे रे दादा.
अल्टिमेटम देताय, काही वेळ देणार आहात का?
नाही, मी मी दिवसावर कधीच आंदोलन करत नाही. मी लोकांसारखा नाही, सरकारी आंदोलन करणाऱ्यासारखा मी नाही. ठरवून करायचं. माझी क्षमता मला माहिती आणि माझ्या समाजाची क्षमता मला माहिती. माझ्या स्वतःच्या क्षमतेवर मी बसतो, माझ्या समाजाच्या क्षमतेवरती आणि ताकदीवरती मी बसतो. मी कुणी यावं म्हणून आंदोलन कधीच करीत नाही. हे दुसऱ्याचं असतं ते, त्यांच्याकडे गेले मग आमच्याकडे कमी आहे ना, त्यांना भेटले मग आम्हाला कमून असं, म्हणजे ते फुकट देवदर्शन करायची सवय लागलेली असते काहीला. दुसऱ्याच्या गाडीत बसून जाय, खायचं त्याचं प्यायचं त्याचं, तिकीट द्यायचं नाही, फुकट पाहिजे नुसतं फुकट, असं काय करायचं. तसं आंदोलन मी नाही, मी तसलं आंदोलन करत नाही. दुसऱ्याच्या जीवावरती आंदोलन नाही करत आम्ही, किंवा दुसऱ्याचं बघून नाही त्याच्याकडे आले ते मग आपल्याकडे येते काय बाबा, नाही आले तर मग म्हणायचं तुम्ही जातीवादी नाही आले की, म्हणजे असे डागर आम्ही लावत नाही कधीच. आम्ही आमच्या क्षमतेवर लढतो, आला की नाही तर जाय. मध्ये मध्ये मी आज सांगतो ते आता मुद्दाम, मध्ये मध्ये म्हणायचे की उपोषण महिलाच्या हाताने सोडलं, सरकार येत नाही, सरकार मागं लागलं होतं आमच्या यासाठी. आम्ही म्हणतो अंमलबजावणी घेऊन येण्यात येऊ नका इकडे, तुमच्यापेक्षा ताकदीच्या महिला आमजवळ ज्यांनी रक्त समाजासाठी जसं आणलंय ते तुमच्या सरकारपेक्षा ताकदवर आहेत, आम्ही त्यांच्या हाताने सोडू पण तुमच्या हाताने सोडणार नाही. ते ह्याला तयार आहेत कधी पण. आम्हाला अंमलबजावणी नव्हती म्हणून आम्हाला काय अभिमान नव्हता त्यांच्या हाताने सोडायचा. त्यामुळे ते आम्ही असे वाट नाही बघत त्याच्याकडे गेल्यावर आम्ही कोणा दारात आंदोलन उभा नाही करत. जिकडे जत्रा आहे, जिकडे गर्दी आहे त्यांच्यात जाऊन आरडणारे आम्ही नाही. काही काहींचं असतं ते, जिकडे गर्दी आहे, जिकडे मीडिया आहे, जिकडे फोकस आहे तिकडे जाऊन बसायचं, म्हणजे त्यांना फोकस लावायसाठी. आणि फोकस लावायसाठी आंदोलन नाही करत, आमच्या गरिबाला न्याय मिळावा म्हणून करतो. हा, ती काय देवेंद्र फडणवीसची तालीम आहे किंवा छगन भुजबळची तालीम नाहीये. जिकडे फोकस असेल तिकडे पळायचं, नुसतं उधळायचं मोग. जातीवाद करणारे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस हे दोघं, आम्ही जातीवादी नाहीये, आम्हाला जातीवाद नाही करायचं, पण सुट्टी नाही.
पण आमरण उपोषण आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. देत नाही. अरे असं कसं देत नाही? एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, लड़ेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की. कोण आला रे, कोण आला?
नाही, आम्ही आव्हान त्यांना करणार नाहीये, ना सरकारला ना कोणाला. पण आम्ही जे आमचा शब्द सांगितलाय काल की यांना संधी द्यायची, यांना चान्स द्यायचा नाही. म्हणून आज प्रथम मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आज आहे. अन्यायाच्या विरुद्ध प्रचंड मोठा उठाव आज झाला होता न्यायासाठी. आज मुक्ती संग्राम दिनाच्या प्रथम सगळ्या राज्यातल्या बांधवांना खूप खूप अगोदर त्यांना शुभेच्छा, सर्वांचं अभिनंदन. स्वातंत्र्य सेनानीच्या चरणी विनम्र अभिवादनही करतो आणि आमरण उपोषणाला न्यायासाठी सुरुवात केलेली आम्ही सुद्धा. ही एक प्रकारचा समाजावरती अन्याय असूनही आरक्षण दिलं जात नाही, म्हणून ही न्यायासाठी हा संघर्ष Maharashtra तल्या मराठ्यांसाठी, पूर्ण Maharashtra तल्या मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत हा लढा सातत्यानं सुरू राहणार आहे. जसा एक वर्षापासून सुरू आहे तसाच कायम सुरू राहणार आहे. आता को तुम्ही म्हणलात की मुख्यमंत्री बोललेत नाही बोललेत, आता कोण बोलतंय नाही बोलतंय यापेक्षा आम्ही आमच्या समाजासाठी लढणं गरजेचं आहे आणि तो आमचा लढा सुरू आहे. कितपत बघायचं नाही बघायचं हा त्यांचा भाग आहे, परंतु आम्ही आमच्या समाजाच्या न्यायासाठी लढतोय आणि राजकीय मात्र आम्ही बोलणार नाहीत. फडणवीस साहेबांना ही संधी आहे की मराठा समाजात सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करण्याची.
पाटील, आज तिन्ही गॅझेट बाबत चर्चा होईल, मुख्यमंत्री काहीतरी घोषणा करेल अशी अपेक्षा असताना मुख्यमंत्री काहीच बोलले नाही.
नाही नाही आता ते बोलले नाहीत काय, मी तर बघितलंच नाही ते बोललेत का नाही. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी, मराठा आणि कुणबी एक आहे, तीनही गॅजेट ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्या आधारावरती मागेल त्या मराठ्याला प्रमाणपत्र कुणबी देण्याचे निर्णय, सगळ्या राज्यातल्या सरसकट केसे, हे सगळे विषय मार्गी काढणं अत्यंत सरकारला गरजेचं आहे. त्यांना आठ नऊ मागण्या आम्ही दिलेल्या आणि त्यांना ही संधी आहे.
त्यांनी आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची. नाही केली की दोषी मात्र जनतेपुढे तुम्ही येत. मग नंतर कोण पाडन काय पाडापाड्या झाल्या बोंबलायचं नाही, आपल्या नावाने कोणी ओरडत बसायचं नाही आणि माझ्या मराठा समाजाच्या नावाने सुद्धा नाही. तुम्ही मराठ्यांवर अन्याय केला, मराठा तुम्हाला त्याचा धडा शिकविणार. मग
आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातोय, तशी त्यांची काही चर्चा झालेली का या संदर्भात, गॅजेट लागू करण्याबाबत किंवा त्यांनी काही संपर्क केलेला आहे?
नाही, अखंड Maharashtra त मराठवाडा विनाट आला आणि त्यावेळेस आरक्षण होतं, म्हणजे तिकडच्या हैदराबादच्या कर्नाटकमधल्या काही, आंध्र प्रदेशमधल्या काही मराठ्यांना आज आरक्षण. मग हैदराबाद संस्थान असताना मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण होतं, विनाट इकडे आले, बाकीच्यांना मात्र जशास तसं आरक्षण लागू केलं. तर मराठ्यांचं असलेलं ओबीसीचं आरक्षण जसं तसं लागू नाही केलं. म्हणजे असं वाटत आहे एखाद्या दिवस आम्ही अखंड Maharashtra साठी हा मराठवाडा लढला, विना आट आलो म्हणजे काय चूक केली का? एक अखंड दिसावं राज्याचं ते स्वप्न अखंडामध्ये जे बघायचं होतं ते बघण्यासाठी मराठवाड्यानी कधली कसलीच आट नाही घातली, विना आट मराठवाडा सहभागी झाला. आणि तुम्ही आज विना आट येणाऱ्या मराठवाड्यावरच आणि त्या मराठ्यांवरती आरक्षण असूनही अन्याय करायला लागला आणि संपूर्ण Maharashtra तल्या मराठ्यांवरची सुद्धा अन्याय. त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक असताना तुम्ही आरक्षण देत नाहीये, म्हणजे हा हसून सुद्धा किती मोठा अन्याय आहे. म्हणून ही लढाई न्यायासाठी आणि सरकारला आम्ही कालही सांगितलंय, परवाही सांगितले, आम्ही राजकीय भाषा तुम्ही म्हणताय ना बोलतोय, आम्ही राजकीय भाषा बोलायचं बंद केलं. तुम्ही कामं करा, तुमचे फायदे होते. तुम्ही काम नाही केलं माझ्या नावाने हरडायचं नाही. हो, मग मात्र कुणी बोंबलायचं नाही. मराठा कोणचाच ऐकून घेणार नाही आणि भाजपमधला मराठा तर कधीच ऐकून घेणार नाही, कारण देवेंद्र फडणवीस साहेबच दोषी आहे, शंभर टक्के देत नाहीये ही घराघरातल्या मराठ्यांमध्ये भावना जाणार. कारण मी एवढी मोठी शक्ती माझ्या समाजाची असून समाज नको करू म्हणतो उपोषण, तरीही मी करतोय. त्याचं कारण मला माझ्या समाजात राजकारणात जायचं नाही. समाज सरळ सांगतो आपली मोठी शक्ती आहे, तुम्ही फक्त सांगा पाडायचे आहेत, उभा करायचे आहेत का काय करायचे, तरीही मी उपोषणाला बसतोय. याचा अर्थ फडणवीसांनी समजून घेतला पाहिजे की आम्हाला राजकारणाकडे जायचं नाही. पण तुम्ही जर आमची प्रत्येक वेळेस चेष्टा करणार असाल, प्रत्येक वेळेस आमच्या समाजाचा अपमान करणार असाल, तर तुम्हालाही त्याची किंमत मोजावी लागणार आहे. कारण हे आता आम्ही तुम्हाला संधी दिली, आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा, नसता पुढं काय झालंय दोन हजार चोवीसला, कारण मराठ्यांचे पोरं गप बसणार नाही आणि मराठ्यांच्या पोराच्या नादी फडणवीस साहेबांनी लागू नये.
पाटील, दोन दिवसापूर्वी आंदोलनात सक्रिय जे सहभाग होते.
तशी त्यांची काही चर्चा झालेली का या संदर्भात, गॅजेट लागू करण्याबाबत किंवा त्यांनी काही संपर्क केलेला आहे?
नाही, अखंड Maharashtra त मराठवाडा विनाट आला आणि त्यावेळेस आरक्षण होतं, म्हणजे तिकडच्या हैदराबादच्या, कर्नाटकमधल्या काही, आंध्र प्रदेशमधल्या काही मराठ्यांना आज आरक्षण. मग हैदराबाद संस्थान असताना मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण होतं, विनाआट इकडे आले, बाकीच्यांना मात्र जशास तसं आरक्षण लागू केलेलं. तर मराठ्यांचं असलेलं ओबीसीचं आरक्षण जसं तसं लागू नाही केलं. म्हणजे असं वाटत आहे एखाद्या दिवस आम्ही अखंड Maharashtra साठी हा मराठवाडा लढला, विना आट आलो म्हणजे काय चूक केली का? एक अखंड दिसावं राज्याचं ते स्वप्न अखंडामध्ये जे बघायचं होतं ते बघण्यासाठी मराठवाड्यानी कधली कसलीच आट नाही घातली, विना आट मराठवाडा सहभागी झाला. आणि तुम्ही आज विना आट येणाऱ्या मराठवाड्यावरच आहे आणि त्या मराठ्यांवरती आरक्षण असूनही अन्याय करायला लागला आणि संपूर्ण Maharashtra तल्या मराठ्यांवरची सुद्धा अन्याय. त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक असताना तुम्ही आरक्षण देत नाहीये, म्हणजे हा असून सुद्धा किती मोठा अन्याय आहे. म्हणून ही लढाई न्यायासाठी, आणि सरकारला आम्ही कालही सांगितलंय, परवाही सांगितले, आम्ही राजकीय भाषा तुम्ही म्हणताय ना बोलतोय, आम्ही राजकीय भाषा बोलायचं बंद केलं. तुम्ही कामं करा, तुमचे फायदे होते. तुम्ही काम नाही केलं माझ्या नावाने हरडायचं नाही. हो, मग मात्र कुणी बोंबलायचं नाही, मराठा कोणचाच ऐकून घेणार नाही आणि भाजपमधला मराठा तर कधीच ऐकून घेणार नाही, कारण देवेंद्र फडणवीस साहेबच दोषी आहे, शंभर टक्के देत नाहीये. ही घराघरातल्या मराठ्यांमध्ये भावना जाणार आहे. कारण मी एवढी मोठी शक्ती माझ्या समाजाची असून समाज नको करू म्हणतो उपोषण, तरीही मी करतोय. त्याचं कारण मला माझ्या समाजात राजकारणात जायचं नाही. समाज सरळ सांगतो आपली मोठी शक्ती आहे, तुम्ही फक्त सांगा पाडायचे आहेत, उभा करायचे आहेत का काय करायचे, तरीही मी उपोषणाला बसतोय. याचा अर्थ फडणवीसांनी समजून घेतला पाहिजे की आम्हाला राजकारणाकडे जायचं नाही. पण तुम्ही जर आमची प्रत्येक वेळेस चेष्टा करणार असाल, प्रत्येक वेळेस आमच्या समाजाचा अपमान करणार असाल, तर तुम्हालाही त्याची किंमत मोजावी लागणार आहे. कारण हे आता आम्ही तुम्हाला संधी दिली, आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा, नसता पुढं काय झालंय दोन हजार चोवीसला, कारण मराठ्यांचे पोरं गप बसणार नाही आणि मराठ्यांच्या पोराच्या नादी फडणवीस साहेबांनी लागू नये.
पाटील, दोन दिवसापूर्वी आंदोलनात सक्रिय जे सहभाग होते.
काय असतं बघा, एक अन्यायाचा आक्रोश असतो आणि तो खोलवर रुजलेला आहे. या दिवशी खूप अन्यायाच्या विरुद्ध प्रचंड मोठा लढा झाला होता आणि न्याय मिळाला. आज सरकारला आक्रोश नाही दिसत, गोरगरीब लेकरांवरती शिक्षणापासून नोकऱ्यांपासून त्यांच्यावर अन्याय होतो हे नाही दिसत. त्यांना फक्त खुर्चीची लालसा आहे, खुर्ची दिसते, त्यांची संपत्ती दिसते, त्यांचे पदं दिसतात आणि ते त्यांना वाचवायचे. गोरगरिबांचे लेकरं टाहो फोडतायत, आक्रोश करतायत, त्यांना आरक्षणाची गरज हे बघितलंच जात नाही. म्हणून ठरवलं की एक संधी पुन्हा द्या फडणवीस साहेबांना. आणि ह्या अन्यायापासून, हे अन्याय गोरगरीब मराठ्यांच्या पोरावर होतो हे रोखतायत का? एकदा बघूया. एकदा फडणवीस साहेबांना संधी आहे, त्यांनी जरा समजून घ्यावं. नसता लोक तोंडातून शब्द सुद्धा फडणवीस साहेबाला पुन्हा काढून देणार नाही. हो, इतकं नाराजीचा रोष त्यांच्यावरती जाईल आणि त्यांनी तो घेऊ नये नाराजीचा रोष. सरळ सरळ त्यांनी मराठ्यांचं ठरलेल्या मागण्या त्या सगळ्याची सगळ्या अंमलबजावणी करा.
तुम्ही तुम्ही सरकारला आणि देवेंद्र फडणवीस यांना शेवटची संधी देत आहे, या संधीनंतरचा काय निर्णय असणार आहे?
नाही मग आता राजकीय भाषा बोलणार नाहीये. मी सांगितलं राजकीय भाषा बोलणार नाही. फडणवीस म्हण साहेब म्हणतात की राजकीय भाषा बोलतायत, मराठ्यांचा फायदा त्यांना झाला. आता जो करल ती परंपरा आहे, ती रूल आहे, ती नियम आहे, ती कायद्याची चौकट आहे किंवा संस्काराची सुद्धा चौक चौकट आहे, ती विचाराची सुद्धा चौकट आहे. एकमेकाला सहकार्य केल्यावर, एकमेकाला मदत केल्यावर, एकमेकाच्या सुखादुखात आल्यावर, एकमेकाला साथीला जाणं ही परंपरा, ही नियम आहे. आता तुम्ही जर फाय जनतेचा फायदाच करीत नसाल तर जनता तुमचा फायदा कसं काय करील? मग तुम्हाला संधी आहे. तुम्ही म्हणताय ना फायदा झाला, राजकीय भाषा बोलतायत, आम्हाला राजकारणात जायचं, समाजाला नाही मला नाही, विषय संपला. आता आता दुसरा विषय कुठला राहिला तुमचा, राजकीय भाषेचा. राजकीय भाषा बोलत नाही, देऊन टाका आरक्षणाची अंमलबजावणी करा, देऊन टाका फटाफट आरक्षण. मराठ्यांचं ओबीसीत आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एक आहे, करा अध्यादेश पारित फटाफट, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा. तीनही गॅजेट हैदराबाद गॅजेटचं लावून टाका, केसेस मागे घ्या, शिंदे समितीला रोज रेकॉर्ड तपासायला लावा, कारण ते तुम्ही कामं करा ना, पटापट कामं करा. आणि तुम्ही नाही केले की राजकीय मतलब तुम्हाला आहे, महत्वाकांक्षा राजकीय तुम्हाला आहे, सत्तेची लालसा तुम्हाला आहे, हे सिद्ध सरळ होणार आहे. आणि फडणवीस साहेब दोषी आहेत मराठ्यांचा वाटोळा करायला, ही संदेश जाणार आहे. मात्र मग त्याच्यानंतर माझ्या नावाने ओरडायचं नाही भाऊ, हा काय झालंय, हा गुडघ्यावर टिकवील.
नेमकं काय निर्णय असणार आहे?
ते नेमकं आता राजकीय भाषेत बोलायचं नाही म्हणल्यानंतर मी आता बोलणारच नाही. पुढून मला किती बोलले ते चिले चपाटे त्यांचे चुट्टे चट्टे त्यांचं बारकाले खिशे कापू, मोठाले खिशे कापू, हे लोकांचे पिकं चोरणारे रातची चुट्टे, हे चुट्टे चट्टे बोलणारे तिथे जाऊन बसा म्हणा फडणवीस साहेबाकडे सांगा ते आरक्षण देऊन टाका म्हणा त्यांचं. ते राजकारणाकडे येत नाही, त्याची जात समाज येत नाही, ते येत नाही, राजकीय भाषा बोलत नाही, काय विषय नाही, त्याचं देऊन टाक. हा इकडे बोंबलत बसायचं नाही. ते मी आता कोण कोण बोलतंय काय बोलतंय मी त्याला उत्तर देणार नाही. मला द्यायच्या दिवशी मी बरोबर उठण्यावर आणणार. मग सगळ्या संधी दिली मात्र मराठ्याच्या साक्षीना राज्यातल्या.
दादा.
राज्य राज्यामध्ये पुन्हा मराठा आरक्षणाच्या निर्णयासाठी अधिवेशन घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र त्यापूर्वी राऊत यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की मराठा मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण त्याला देण्यासाठी माझं पूर्णपणे समर्थन आहे, पण बाकीचे आमदार बोलतील का, असा त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
मी म्हणलं ना, मला राजकीय याच्यावर बोलायचंच नाही, काहीच बोलायचं नाही. अधिवेशन घ्या, तिथं आमदारांना विषय सांगा, पण अधिवेशनाला नाव ठेवताना वेगळं, यासाठी अधिवेशन, बाहेर आल्यावर म्हणताना परत, कारण तुम्ही किती शहाणे आहेत, किती तुम्हाला अक्कल आहे ते आम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही लोकालाच म्हणता त्यांना लागली नाही. हा, विषय सांगावे सरळ सरळ, राज्याला कळून द्यावा अधिवेशन या या विषयासाठी आहे. विषय घ्यायचा वेगळा आणि बाहेर आलो म्हणायचं एका आमदार मंत्री बोलणार नाही, खास किंवा आमदार मंत्री बोलला नाही एक सुद्धा, असं म्हणायचं नाही. विषय सांगायचे आणि ते सेपरेट घ्या, ते सेपरेट घ्या. तुम्हाला काय अंमलबजावणी करण्यासाठी घ्यायचं असेल अधिवेशन तर ते सेपरेट घ्या, एक दिवस ते दोन दिवस ठेवा, मग सेपरेट होऊ दे ते, कारण इतके आमदार एका दिवसात होणार नाहीत. चोवीस घंटे चालू द्या, म्हणजे सगळे काय बोलते हे मराठ्याला बघायचं राज्यात. हा, सगळ्यांना वेळ पण द्या त्यासाठी, पण अधिवेशन घ्या. आता पळू नका, पळकोटापणा त्याच्यापासून पळ काढू नका, अधिवेशन घ्या. आणि कोणची महाविकास आघाडी आहे, कोणची महायुती आहे, त्यातले कोण आमदार आहेत कळू द्या लोकांना. मराठ्यांच्या बाजूने बोलतायत का नाहीत, उघडे पडतील, उघडे पडले का ऑटोमॅटिक कार्यक्रम होईल. पण ते लावा, एखादी खिचडी नका करू ती की एखाद्या मागण्यासाठी म्हणजे आचारसंहिता लागणार आहे, त्यापूर्वी विकास कामाचा निधीसाठी विशेष अधिवेशन बोलवायचं आणि कामांना मंजुऱ्या द्यायच्या आहेत. ती गुताडा, ही आरक्षणाचा गुताडा एखादिक नका करू, सेपरेट दिवस ठरवा. त्या दिवशी फक्त मराठा आरक्षणाचाच विषय चालणार रात्रंदिवस, आणि जोवर आमदार होत नाहीत बोलायचे तोपर्यंत सुरू राहू द्या. म्हणजे पुढं पुन्हा एखादी रात्र वाढली तर वाढू द्या, दुसरी बी दिवस आणि रात्र, पण सगळे कुणी लगेच म्हणते ना आमचा नंबर नाही आला, पळून जाते ना काही आमदार, तसं सांगून पळ पळकोटापणा करतील ना. प्रत्येकांना बोलायला वेळ ठरवून ठरू ठरवून वेळ द्या, तितक्या वेळेत त्या आमदाराने त्याची भूमिका मांडायची. आणि त्या वेळेनुसार दोनशे अठ्ठ्याऐंशीला प्लस विधानसभे विधान परिषदेचे यांनाही सगळ्यांना बोलायला ती वेळ किती किती मिनिटं दिलेत आणि तितके मिनिटं म्हणजे ते जर एका दिवसात नाही बसलं तर दुसऱ्या दिवसात घ्या, नाही तर झाले बारा घंटे आणि बोलले प पाच पन्नास जण बाकी तेच राहिले. वेळ ठरवून द्या आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, पळकोटापणा करायचा नाही.
पाटलाला भेटलात, आता नेमकं काय अ, दिलं तुम्ही आणि काय उत्तर दिलं?
अ, माननीय जरांगे पाटील यांनी जे काही निवेदन दिलेलं होतं ते निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यामार्फत शासनाला कळवलेलं आहे आणि अ, ते जे काही पत्र आहे ते पत्र अ, जरांगे पाटील यांना आम्ही आणून दिलेलं आहे आणि विनंती केली की बाबा जे काही उपोषण आहे तर आपण अ, अ, मा मागे घ्यावं, शासनातर्फे जी काही कारवाई सुरू आहे ती सुरू असल्याबाबत आम्ही सांग सांगितलं. परंतु जरांगे पाटील यांनी अ, जोपर्यंत शासन शासन मागणी मान्य करत नाही तोपर्यंत घेणार नाही असं त्यांनी अ, या पत्रात लिहून दिलेलं आहे.
संपूर्ण आशय असंच होता का पत्रातलं?
हो.
नाव सांगा सर.
मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड, जिल्हा जालना. Thank you.